लोकसभा जिंकण्याची हितेंद्र ठाकूरांना संधी. नमस्कार, मी अर्पिता नाईक आणि आपण पाहताय Samarthan Live. palghar लोकसभा मतदारसंघात भाजप, महायुती, महाविकास आघाडी आणि बहुजन विकास आघाडी अशी तिरंगी लढत होईल. या लढतीमध्ये हितेंद्र ठाकूर कसोटीवर उतरले तर बहुजन विकास आघाडीला palghar लोकसभा जिंकण्याची सर्वात प्रथम आणि मोठी संधी आहे. याकडे हितेंद्र ठाकूर कसे पाहतात आणि आपलं राजकीय धोरण आणि तोरण कसं तयार करतात यावर बहुजन विकास आघाडी या पक्षाची पुढील राजकीय कारकीर्द अवलंबून आहे. palghar लोकसभा दोन हजार चोवीस बहुजन विकास आघाडी जिंकली तर दोन हजार एकोणतीस मध्ये बहुजन विकास आघाडी हा palghar जिल्ह्यातील क्रमांक एकचा सर्वात मोठा आणि प्रमुख सत्ताधारी पक्ष असेल. हितेंद्र ठाकूर यांच्या बहुजन विकास आघाडीच्या समोर महाविकास आघाडी आणि भाजप महायुती असे दोन घटक असणार आहेत. या दोन्ही घटकांवर मात करण्याची हितेंद्र ठाकूरांकडे सोयीची समीकरणे आहेत. महाविकास आघाडी या संघटित पक्षाची palghar लोकसभा मतदारसंघात अतिशय विदारक परिस्थिती आहे. महाविकास आघाडीकडे नेतृत्व करण्यासाठी एकतर नेता नाही, दमदार उमेदवार नाही आणि महाविकास आघाडीमध्ये समन्वय नाही. जर बहुजन विकास आघाडीने म्हणजेच हितेंद्र ठाकूर यांनी स्वबळावर जिंकण्यासाठी palghar लोकसभा लढविण्याची भूमिका घेतली तर मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष थेट हितेंद्र ठाकूर यांच्यासोबत राहील. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष ठाकूरांच्या सोबत गेल्यानंतर महाविकास आघाडीचे किमान सव्वा लाखांचे मताधिक्य कमी होईल. तर दुसऱ्या बाजूला हितेंद्र ठाकूर यांनी जिंकण्यासाठी निवडणूक लढवण्याची भूमिका घेतल्यानंतर vasai virar palghar ग्रामीणमध्ये दलित, मुस्लिम, ख्रिस्ती असा बिगर हिंदुत्ववादी मतदार थेट हितेंद्र ठाकूर यांच्या पारड्यात आपलं मत टाकणार आहे, ज्यामुळे महाविकास आघाडीचं किमान लाखभराचं मतदान कमी होणार आहे. जर हितेंद्र ठाकूर लोकसभा जिंकण्यासाठी लढवतील तर शिवसेना ठाकरे गटाचे बहुतांश पदाधिकारी आतून हितेंद्र ठाकूरांनाच मदत करतील. या एकूण परिस्थितीमध्ये महाविकास आघाडी थेट तिसऱ्या स्थानावर जाईल. दुसऱ्या बाजूला भाजप palghar लोकसभा जिंकण्यासाठी लढणार आहे, परंतु भाजपने या ठिकाणी सहकारी जिजाऊ संघटनेसोबत शत्रुत्व स्वीकारलं आहे. भाजपला स्वतःचा उमेदवार देऊन palghar लोकसभा जिंकायची आहे. भाजपचं निवडणूक व्यवस्थापन प्रचंड गतिमान आहे. मागील दोन वर्षात बूथ प्रमुखापर्यंत भाजप पोहोचली आहे, परंतु भाजपची palghar लोकसभा मतदारसंघातली मते घेण्याची क्षमता मर्यादित आहे. किमान सहा लाखांपर्यंत भाजप मतं घेऊ शकते, परंतु शिंदे गटाचे सध्याचे विद्यमान खासदार राजेंद्र गावित palghar लोकसभा लढवण्यासाठी आग्रही आहेत. एकनाथ शिंदे palghar लोकसभा स्वतःकडे ठेवण्यासाठी आग्रही आहेत. एकनाथ शिंदेंनी राजेंद्र गावितांची उमेदवारी कायम केली आणि भाजपने एकनाथ शिंदेंचाच उमेदवार स्वीकारला तर हितेंद्र ठाकूर यांच्या उमेदवाराचा विजय निश्चित आहे, कारण राजेंद्र गावितांसाठी भाजपचे कार्यकर्ते ताकदीने काम करणार नाहीत अशी परिस्थिती आहे. दुसऱ्या बाजूला भाजपने उमेदवार दिला तर निलेश सांबरे यांचं मतदान भाजपच्या विरोधात जाईल. निलेश सांबरे यांच्याकडे palghar ग्रामीणमध्येच किमान दोन लाखाचं मतदान आहे.
vasai virar परिसरातून भाजपला मोठं मताधिक्य मिळेल, परंतु ते भाजपचं मताधिक्य हितेंद्र ठाकूर यांच्या मताधिक्याच्या पलीकडे जाणार नाही. त्यामुळे भाजपची नंतर palghar ग्रामीण परिसरात मोठी दमछाक होईल. एकूण परिस्थितीत palghar लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपला मुसंडी मारून मताधिक्य घेता येईल अशी परिस्थिती नाही. लोकसभा निवडणूक प्रचारात मुसंडी घेण्यासाठी हितेंद्र ठाकूरांना आधी त्यांच्या पक्षांतर्गत विवादित विषयावर स्पष्ट भूमिका घ्यावी लागेल. लोकसभा जिंकण्यासाठी आधी पुढच्या विधानसभा निवडणुकीचे गणित हितेंद्र ठाकूरांना स्पष्ट करावे लागेल. राजीव पाटील प्रदीर्घकाळ vasai विधानसभा मतदारसंघातून आमदार होण्याच्या प्रतीक्षेत आहेत. जर हितेंद्र ठाकूर यांनी राजीव पाटील यांच्या vasai विधानसभेच्या सुभेदारीबाबत ठाकूर आणि पाटील परिवारासोबत बसून निर्णय जाहीर केला तर राजीव पाटील एकाच वेळी vasai विधानसभा आणि palghar ग्रामीणमध्ये कंबर कसून उतरतील. एकट्या राजीव पाटील यांच्यामध्ये तीन लाखाचं मताधिक्य मिळवण्याचे सामर्थ्य आहे. व्यवसायात सर्वच पक्ष आणि संघटनांसोबत राजीव पाटील यांचे सख्य आहे. vasai विधानसभा मतदारसंघातून राजीव पाटील हे उमेदवार असतील असं हितेंद्र ठाकूर यांनी जाहीर केल्यानंतर बहुजन विकास आघाडीतील चैतन्य राजकीय पटलावर कौतुकास्पद आणि अनपेक्षित असेल. तर दुसऱ्या बाजूला प्रवीण राऊत यांचा बहुजन विकास आघाडीतील राजकीय सहभाग कमी झालेला आहे. शिवाय काशीनाथ पाटील हे आता व्यवसायापुरतेच राहिलेले आहे. कधी काळी हे दोन बहुजन विकास आघाडीचे प्रमुख नेते होते. यांच्या जागेवर हितेंद्र ठाकूर यांना पर्यायी सक्षम नेतृत्व उभं करावं लागणार आहे. यापूर्वी हितेंद्र ठाकूर यांची लोकसभा लढविण्याची भूमिका विवादित ठरली आहे. यापूर्वीची निवडणूक हितेंद्र ठाकूर यांनी हरण्यासाठी लढवली असं राजकीय पटलावर उघड गणित आहे. भाजपचं दोन हजार एकोणीसच्या लोकसभेतील संख्याबळ कमी झालं होतं, त्यामुळे नरेंद्र मोदींचा palghar लोकसभा जिंकण्याचा आग्रह होता. त्या आग्रहासाठी हितेंद्र ठाकूरांनी दोन पावले मागे येण्याची भूमिका घेतली होती. शिवाय ईडीमुळे ठाकूरांनी भाजपला वेळोवेळी मतदान केले आहे, परंतु यावेळी भाजप हितेंद्र ठाकूरांना लोकसभा लढविण्यापासून रोखू शकत नाही. जर हितेंद्र ठाकूर यांनी लोकसभा लढविली नाही तर बिगर हिंदुत्ववादी मतदान थेट महाविकास आघाडीच्या बाजूने उभे राहील. तो राजकीय जुगार भाजपला परवडणारा नाही. त्यामुळे हितेंद्र ठाकूर यांनी लोकसभा लढविली पाहिजे असा भाजपचा आग्रह राहील. याच संधीचं हितेंद्र ठाकूर सोनं करतील असं भाकीत राजकीय पटलावर व्यक्त होत आहे. एकूण परिस्थितीत palghar लोकसभा निवडणूक हितेंद्र ठाकूर जिंकण्यासाठीच लढवतील असे संकेत मिळत आहे. अशाच विविध विषयांवरील व्हिडिओ पाहण्यासाठी Samarthan Liveला सबस्क्राईब करा व बेल बटन दाबा. धन्यवाद.